वजन हळूहळू कमी होतंय, पण तुमचं शरीर बदलतंय, हे साईन लक्षात घ्या. वजन कमी होत नाहीये म्हणून निराश आहात का? थांबा, तुमचं शरीर बदलतंय पण वजन कमी होत नाही. ही लक्षणं बघा आणि उत्साही व्हा. कपडे सैल होऊ लागलेत. वजन कमी होत नाही पण इंचेस लॉस होतोय. चेहरा तेजस्वी वाटतोय. डिटॉक्स चालू झालंय. आतून शरीर बदलायला सुरू होतंय. सकाळी ऊर्जा जास्त वाढते. मेटाबॉलिझम सुधारतोय. भूक नियंत्रित होते का? तर तुमचं शरीर न्यूट्रिशन रिच अन्न ओळखू लागलंय. हा मोठा बदल आहे. शरीर हलकं वाटतंय. शरीर हलकं वाटतंय का? तर शरीरातील सूज कमी होणं सुरू झालंय. वजन कमी होणं म्हणजे आकडा बदलत नाही, हळूहळू शरीरामध्ये बदल सुरू व्हायला चालू होत आहे. आरसा आणि इंच टेप खरे दोस्त आहेत. वजन काट्यावर नसेल तरी पण तुमच्या शरीरातील बदल समजून घ्या. कन्सिस्टन्सी ठेवा. तुमच्या शरीरातील बदल जाणून घ्या. तुमचं ट्रान्सफॉर्मेशन ट्रॅक करा. कमेंटमध्ये टाईप करा, तुम्हाला कोणतं साईन जाणवत आहे? तुमचं शरीर तुमच्यावर काम करतंय. प्रोसेसवर ट्रस्ट ठेवा. स्लो वेट लॉस पण स्ट्रॉंग रिझल्ट. पुढील अशा सायंटिफिक हेल्दी टिप्ससाठी मला फॉलो करायला विसरू नका.